पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत बेचाळीस हजार कोटी रुपयांच्या कृषी आधारित विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि उद्घाटन केलं. तसंच पीएम धनधान्य योजना आणि डाळींच्या क्षेत्रात देशाला स्वयंपूर्ण करणाऱ्या उपक्रमाचा शुभारंभ देखील त्यांच्या हस्ते झाला. पस्तीस हजार कोटी रुपये खर्चातून या दोन योजनांची अंमलबजावणी केली जाणार आहे. आकांक्षी जिल्ह्यांच्या विकासासाठी सरकारनं वेगळ्या दृष्टिकोनाचा अवलंब केल्यामुळे या जिल्ह्यांच्या विकासाला चालना मिळाली आहे आणि हे जिल्हे विकासाच्या मूळ प्रवाहात समाविष्ट झाले आहेत, असं प्रतिपादन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. विकासाच्या प्रवाहात मागे राहणाऱ्या लोकांवर लक्ष केंद्रित केल्यास त्याचे अतिशय चांगले परिणाम पाहायला मिळतात, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
को वरीयता मिलती है, पिछड़ों को प्राथमिकता मिलती है, तो उसके नतीजे भी बहुत अच्छे मिलते हैं. आज आकांक्षी जिलों में माता मृत्यु दर कम हुई है, बच्चों का स्वास्थ्य सुधरा है, पढ़ाई का स्तर सुधरा है. कितने ही पैरामीटर्स में ये जिले अब अन्य जिलों से बेहतर कर रहे हैं. साथियों, अब इसी मॉडल पर हम खेती के मामले में पिछड़े देश के सौ जिलों का, जो खेती के क्षेत्र में बाकी चीजों में आगे होंगे, ऐसे सौ जिलों का हम विकास करना चाहते हैं, उस पर ध्यान केंद्रित करके काम करना चाहते हैं. पीएम धन धान्य कृषि योजना की प्रेरणा वही आकांक्षी जिलों का मॉडल है.
धनधान्य कृषी योजना आणि डाळींच्या क्षेत्रात स्वयंपूर्णता योजनेमुळे देशातील लक्षावधी शेतकऱ्यांच्या आयुष्यात आमूलाग्र परिवर्तन येणार आहे, असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. आज एकविसाव्या शतकात जेव्हा देश सगळ्या क्षेत्रात वेगानं प्रगती करतो आहे, अशावेळी कृषी क्षेत्रात सुधारणा होणं अनिवार्य आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. याची सुरुवात आम्ही दोन हजार चौदा पासूनच केली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. देशाला डाळींच्या उत्पादनात स्वयंपूर्ण करण्यासाठीच्या उपक्रमांचा देखील पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ झाला. यामुळे अन्नधान्याची आयात कमी होऊन येत्या काळात देशातल्या अन्न सुरक्षिततेतही वाढ होणार आहे. या कार्यक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा तसंच कृषी उत्पादक संस्था, सहकारी संस्था आणि कृषी क्षेत्रात अद्वितीय कामगिरी करणाऱ्या संस्थांच्या प्रतिनिधींचा पंतप्रधानांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कृषी पायाभूत निधी अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या अकराशेपेक्षा अधिक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिल्लीत आयोजित भारतीय कृषी संशोधन संस्थेच्या विशेष कृषी कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांसोबत संवादही साधला.
यावेळी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि इतर मान्यवर उपस्थित होते.